पत्रकार संरक्षण कायदा मंजूर व्हावा यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही रायगडचे खासदार श्री सुनील तटकरे यांनी khopoli येथे बोलताना दिली. पत्रकारांनी मदतीसाठी कुणावर अवलंबून राहू नये, असे मार्गदर्शन मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख यांनी केले. दैनिक सागरच्या संपादक श्रीमती शुभदा जोशी यांना या सोहळ्यात आचार्य अत्रे संपादक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. रायगड प्रेस क्लबचा विसावा वर्धापन दिन आणि पत्रकार सन्मान सोहळा चौदा फेब्रुवारी रोजी khopoli येथे संपन्न झाला. खालापूर प्रेस क्लब यजमान असलेल्या या सोहळ्याला खासदार सुनील तटकरे, मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, उपाध्यक्ष श्री मोकाशी, माजी अध्यक्ष शरद पाबळे, न्यूज एटीन लोकमतचे निवेदक विशाल परदेशी, उद्योजक प्रशांत जोशी यांच्यासह रायगड प्रेस क्लबचे मावळते अध्यक्ष मनोज खांबे, नवनियुक्त अध्यक्ष प्रशांत गोपाळे, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर आदी मान्यवरांसह रायगड प्रेस क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार या कार्यक्रमात दैनिक सागरच्या संपादक श्रीमती शुभदा जोशी यांना आचार्य अत्रे राज्यस्तरीय संपादक पुरस्काराने, आनंद जोशी यांना रायगड प्रेस क्लब जीवनगौरव पुरस्काराने, विजय कडू यांना निशिकांत जोशी स्मृती पत्रकार सन्मानाने, सौ स्वाती घोसाळकर यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला पत्रकार सन्मानाने, धम्मशील सावंत यांना दीपक शिंदे स्मृती व्हिडिओ जर्नालिस्ट सन्मानाने, कमलेश ठाकूर यांना प्रकाश काटदरे स्मृती निर्भीड पत्रकार सन्मानाने, राजेंद्र जाधव यांना ॲडव्होकेट जनार्दन पाटील स्मृती शोध पत्रकार स्मृती सन्मानाने, समाधान दिसले यांना संतोष पवार स्मृती युवा पत्रकार सन्मानाने, प्रकाश कदम यांना डॉक्टर सचिन पाटील स्मृती पत्रकारिता सन्मान पुरस्काराने, सागर जैन यांना प्रेस क्लब ॲक्टिव्ह जर्नालिस्ट सन्मानाने, उत्तम तांबे यांना रायगड प्रेस क्लब विशेष सन्मानाने, उत्तम तांबडे आणि गणेश चोडणेकर यांना रायगड जिल्हा श्रमिक पत्रकारिता सन्मानाने, तर कुमार देशपांडे यांना रायगड प्रेस क्लब व सामाजिक कार्यकर्ता सन्मानाने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. आचार्य अत्रे राज्यस्तरीय संपादक सन्मान स्वीकारल्यानंतर दैनिक सागरच्या संपादक श्रीमती शुभदा जोशी यांनी पत्ररूपाने आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या पत्रात त्यांनी आचार्य अत्रे यांच्या नावाच्या पुरस्कारासाठी निवड केल्याबद्दल रायगड प्रेस क्लबला धन्यवाद देत खूप विचार करून अत्यंत विनम्रतेने मी हा पुरस्कार स्वीकारत असल्याचे त्यांनी या पत्रात नमूद केले आहे. आमच्या वर्तमानपत्राला सागर हे नाव मिळाल्याचे नानांनी कळवले तेव्हापासूनच्या असंख्य कडूगोड आठवणींचे मोह आले आहे. दैनिक सागरचे सजग वाचक, हितचिंतक, टीकाकार आणि सागर परिवाराला मी हा पुरस्कार अर्पण करून कायम या सर्वांच्या ऋणात राहण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करते, असे त्या या पत्रात म्हणाल्या. रायगड प्रेस क्लबने मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी दिलेला लढा konkan विसरू शकत नाही, अशा शब्दात त्यांनी रायगड प्रेस क्लबचा गौरव करीत अशाच अनेक अडचणींतून मार्ग काढण्यासाठी आपण कायम जागरूक राहावे, अशी अपेक्षाही त्यांनी या पत्रातून व्यक्त केली आहे. रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी या पत्राचे वाचन केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.